मित्रांनो, वेदमूर्ती हा शब्द जरी ऐकला तरी आपल्याला तो उच्चारायला खूप कष्ट करावे लागतात. वय वर्ष 19 आणि सतत 50 दिवसाची मेहनत आणि 2000 मंत्रांचं पठण, एवढे सगळे कष्ट करून आणि वेदमूर्ती ही त्यांना आता पदवी मिळालेली आहे. नाव काय तर देवव्रत महेश रेखे हे त्यांचं नाव आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा त्यांचं भरभरून कौतुक केलेलं आहे आणि योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा भरभरून कौतुक त्यांचं केलेलं आहे. आणि कौतुक करण्याच्या पात्र ते आहेतच. वय वर्ष 19 जरी असेल तरी सुद्धा हा जो विक्रम त्यांनी केलेला आहे वाराणसी मध्ये, तर हा विक्रम याच्या आधी 200 वर्ष आधी नारायण शास्त्रींनी केला होता. त्याच्यानंतर हे कुणालाही जमलेलं नाहीये. एवढं आहे काय, या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर हे जे सगळे मंत्र आहेत हे शुक्ल यजुर्वेद याच्यामधले ते <clears throat> मंत्र आहेत. आणि हे जे मंत्र आहेत ना, तर हे मंत्र उच्चारायला खूप मेहनत करावी लागते, कारण हे मंत्र उलट सुलट म्हणायचे असतात. आणि हे मंत्र पठण करण्याच्या 8 पद्धतींपैकी ही सगळ्यात क्लिष्ट म्हणजे अतिशय कठीण अशी पद्धती याला पठण करण्याची पद्धती असं म्हणतात. आणि एवढी क्लिष्ट असून सुद्धा त्यांनी सहजपणे एकदाही न अडखळता सलग हे पूर्ण केलेलं आहे आणि म्हणून तो एक विक्रमच म्हटला पाहिजे. लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये टॅलेंट काय कमी नाहीये. खरं तर आता आपण बघितलं तर वेदांवरचं आपलं जे ज्ञान आहे ते जर बघितलं तर आपल्याला आपल्यावर हसू येईल, इतकं कमी ज्ञान आहे. आणि त्यातले जे जे शब्द आहेत ते शब्द तर उच्चारणं आपल्या क्षमतेच्या पलीकडचंच आहे. पण या मुलांनी हे करून दाखवलं आणि त्यासाठी त्याचं भरभरून कौतुकही झालेलं आहे आणि आपणही त्याचं अभिनंदन करूया. वेद म्हणजे साधी गोष्ट नाही. वेद म्हणजेच हे आपलं एक हिंदू धर्माचं एक मूळ ग्रंथ आहे तो वेद. आणि या वेदामधले मंत्र म्हणणं हे आज आपल्याला ते शक्यच नाहीये. जर आपण बघितलं तर हे जे मंत्र आहेत ना, हे मंत्र तुम्ही बघाल तर तुम्हाला ते उच्चारणं एवढं कठीण होऊन जाईल. तर या मुलांनी अथक प्रयत्न करून शेवटी ते साध्य केलेलं आहे. 200 वर्षात असा कुणालाही एवढं यश मिळालं नव्हतं. हे 200 वर्षात पहिल्यांदाच दोनच व्यक्तींना हे साध्य झालेलं आहे. पहिलं जसं मी म्हटलं ते म्हणजे नारायण शास्त्री आणि आता हे दुसरे म्हणजेच देवव्रत रेखे. आणि म्हणून त्यांचं भरभरून कौतुक होत आहे, ते झालंही पाहिजे. अध्यात्म म्हणजे काय हेच आपल्याला नक्की माहिती नसतं.
आणि वेद फक्त आपण वेद म्हणतो, हा मूळ ग्रंथ आहेत. वेद किती जणांना माहिती आहेत? तर याचं उत्तर 1% लोकांनाही वेद माहिती नाहीत, कारण त्याचा आपला अभ्यासच झालेला नाही. खरं तर या गोष्टी आपल्या सिलेबसमध्ये असल्या पाहिजेत की नक्की वेद म्हणजे काय आहेत. 4 वेद जसे आहेत तसं त्याच्यामध्ये अनादिकालापासूनचं ज्ञान आहे, जे ज्ञान आपल्याला सहजपणे उपलब्ध आहे, पण आपण त्याचा फायदा करून घेत नाही. तर मग सांगायचा मुद्दा हा आहे की या 19 वर्षाच्या मुलांनी हे साध्य करून दाखवलेलं आहे आणि म्हणून त्यांचं कौतुक हे आज होताना दिसतंय. आपणही त्यांचं मनापासून अभिनंदन करूया. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.